मित्रांनो, गुरुवारी रात्री bailgada sharayat क्षेत्रातील काळा दिवस होता. गोरगरिबांच्यासाठी कायमच आवाज उठवणारे आपले ranjeet sir Nimbalkar, सच्चा बैलगाडी शर्यत क्षेत्रामधील सच्चा माणूस, गुरुवारी रात्री त्यांच्यावरती नराधमांनी त्यांच्यावरती हमला करून त्यांची हत्या केली मित्रांनो. तर तो जो मुख्य आरोपी आहे तो गौतम भैया काकडे सोमवारी हजर झाला पोलीस स्टेशनमध्ये. मित्रांनो, जवळजवळ गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार 4 दिवसांनंतर तो पोलिसांच्या स्वाधीन झाला. याचाच अर्थ असा आहे की कुठल्या ना कुठल्या प्रकारे त्याला जामीन मिळावा किंवा आपण ह्यातनं बाहेर पडावं, त्यासाठी त्यानं संपूर्ण प्लॅनिंग करूनच हा सोमवारी पोलिसांच्या स्वाधीन झाला. याला पकडलं असं आपण म्हणू शकत नाही, तो स्वतः स्वाधीन झाला म्हणून सुटकेच्यासाठी काही ना काहीतरी त्यानं प्लॅनिंग केल्याशिवायच तो स्वाधीन झाला असणार हे 100% म्हणजे 100% खरं आहे मित्रांनो. कुठं ना कुठंतरी पोलिसांच्यावरती पण आता असं वाटतं की कुठंतरी त्यांचा पण राजकीय दबावाला बळी पडूनच ते त्याला अटक करू शकले नाही, कारण का कुठं तर लांब गेला नसणार आहे, इथल्या इथंच असणार आहे. पण तरी पण हा पोलिसांना कसा घावला नाही ह्याचंच आश्चर्य असं वाटतंय. तर मित्रांनो, कोर्टामध्ये सुनावणी झाली सोमवारी, तर त्याच्या दरम्यान त्यांना 4 दिवसांची पोलीस कोठडी सांगितलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की त्यांचे जे वडील आहेत शहाजी काकडे आणि ज्यांनी गोळी चालवली ते म्हणजेच की गौरव काकडे यांना 2 दिवसांची पोलीस कोठडी सांगितली आहे. आणि गौतम काकडे आणि त्याचे जे साथीदार होते अजून 2, त्या दोघांना 4 दिवसांची कोठडी सांगितली. सगळ्यात महत्त्वाचा जो पुरावा म्हणजेच की त्यांच्या घरचं CCTV, तर CCTV फुटेजमधलं जे DVR असतं ज्याच्यामध्ये की ते सगळं फुटेज एकत्र केलं जातं ते गायब आहे मित्रांनो, का कुठंतरी नष्ट केलं आहे बहुतेक त्यांनी. आणि तसंच त्यांचा जो पुरावा असतो, जसं की त्यांना मारल्याच्या नंतर रक्त वगैरे सांडलं गेलेलं, तो पण पुरावा नष्ट करण्यासाठी यांनी प्रयत्न केला. म्हणजेच की 4 दिवस यांना भेटले हे सगळा पुरावा नष्ट करण्यासाठी. तर असं झालं नाही पाहिजे मित्रांनो, कारण का पोलिसांनी पण ह्या सगळ्या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. आणि त्यांना आता 4 दिवसांची कोठडी ही मिळाली आहे, तर पोलिसांनी ह्या 4 दिवसामध्ये जास्तीत जास्त कसून तपास करून यांच्या विरोधात सबळ असे पुरावे मिळवून त्यांना कडक कारवाई व्हावी याच्यासाठी प्रयत्न करावे. आणि आपलं निंबाळकर घराणं, अंकिता ताई तसंच अंकुरन यांना न्याय मिळावा. तसेच जे सर्वसामान्य सरांचे फॅन्स आहेत किंवा जे गरीब लोक आहेत ज्यांना की सरांनी न्याय मिळवून दिला त्यांना न्याय मिळावा हीच आमची अपेक्षा आहे. आणि मित्रांनो, ranjeet nimbalkar सरांना हा न्याय मिळालाच पाहिजे. आपण सर्वांनी त्यांच्या बरोबरीने राहिलं पाहिजे. कायमच सर्वसामान्यांचा आवाज उठवण्याचं काम हे आपल्या सरांनी केले आणि आज त्यांच्याच कुटुंबावरती न्याय मिळवण्यासाठी ही अवस्था पाहून खूपच म्हणजे खूपच वाईट वाटतंय. म्हणून आपण सर्वांनी त्यांना सपोर्ट करावा आणि कायमच आपण त्यांच्या मागं उभं राहावं हे मी तुम्हाला आव्हान करतो. सगळे राहतालच ही मी आशा अपेक्षा करतो मित्रांनो.